नमस्कार मित्रांनो, मी Samarth patil, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर किती दिवस झाले तर ब्लॉग नव्हतं बनवायचं, आज आलेला आहे बैल आपला सुंदर घाटावरनं. तर चला तर आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया, खूप मजा येईल. मिनी ब्लॉग असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्टार्ट नाव फ्रॉम प्रज्वल भाई बोलत होता का घाटावरशी बैल आणलाय बस सुंदर ना घाटावर नेता म्हणून चार पाच ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसला नसेल. प्रज्वल भाई बोलला तर बरा, चला तर बरा ब्लॉग बनवूया. तर दाखवतो तुम्हाला बैल. एवढं बघा सुंदर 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 King is back. पकेडा पकेडा पकेडा.
मित्रांनो, एक दोन दिवस झालं पाऊस पडतोय, दाखवते आता काय हाल आहे. आता बघू शकता बेड्याला बांधले तालपत्रीवरती. बैलांना रातचे ठेवताव ना, त्यापेक्षा पाऊस पडतो का हो, रातची आली, उन्हाळा चालू आहे तरी पाऊस पडतं. बघा व्ह्यू बघा असा आलाय, लय भारी व्ह्यू झालाय. आणि तिथं अशी आपली बैला. आणि तुम्हाला आता शेत पण दाखवतो, चला. शेतान लावलेला होता मका, मका बघा किती आलाय. वांगीची, अरे वांगी बघा, एक दोनच वांगी लागले. मका पण जरासा झालाय आले. बैला डेली मका टाका लागतं खाना. आणि ज्वारी बघा, या साईडला ज्वारी आहे बऱ्यापैकी. आताच बस बेडवालतो ब्लॉग बनवत होता असाच, तर आता समजला का बैलांना चालवला शक्ती ना. दुपारचे आता वाजले, अजून दुपार झाली नाही, आता सकाळ आहे. आणि आज चालू आहे सुंदरला, अजून दुसऱ्या कुठच्या बैला चालू आहे ते माहीत नाही, तर नंतरला आपण कंटिन्यू करू, कंटिन्यू नाव.